आवाज मुंबईकरांचा संकल्प भाजपचा या मोहिमेच्या अंतर्गत समाजातील सर्व स्तरातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करीत आहेत. आणि हे तीन दिवस तर घर चलो अभियान करून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा मुंबईकरांच्या दरवाजावरती जाऊन मुंबईकरांच्या हृदयापर्यंत पोहोचून मुंबईकरांच्या ज्या सूचना आहेत मुंबई शहरासाठी त्या सूचनांची नोंद घेत आहे. आणि या तमाम सूचनांच्या आधारावरती भारतीय जनता पार्टी मुंबई आपला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता जाहीरनामा तयार करेल, जो जाहीरनामा येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा महापौर निवडून आल्यानंतर त्या अंमलात आणल्या जातील.
दुसरीकडे पाहायचं तर काल एक सत्याचा मोर्चा आपल्याला पार पडताना पाहायला मिळणार मिळाला आहे आणि त्यामध्ये Raj Thackeray यांच्याकडनं थेटपणे आवाहन केलेलं आहे की जे जे दुबार मतदार असेल त्यांना थेटपणे फोडून काढा.
अशा आहे की अशा प्रकारची प्रक्षोभक विधानं करून काही लोक पब्लिसिटी मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा प्रकारच्या स्टेटमेंट्स नंतर कदाचित आम्हाला असं वाटू लागलं की महाराष्ट्राचा एक विदूषक जो रोज सकाळी भोंगा देता चालायचा त्यांनी आता ब्रेक घेतलाय, त्यामुळे त्यांनी काही यांच्याकडे आपला बॅटन पास केलाय का, अशा प्रकारचा प्रश्न हा मुंबईकरांच्या मनामध्ये निर्माण होताना दिसून येतो. परंतु यांनी अशा प्रकारची प्रक्षोभक विधानं करण्यापेक्षा यांनी आतापर्यंत मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी काय केलंय ते केलेलं एक तरी काम यांनी दाखवावं आणि अशा प्रकारची प्रक्षोभक विधानं करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून यांना काहीही यांच्या हातामध्ये मिळणार नाहीये. कारण मुंबईकरांनी येणाऱ्या काळामध्ये मोदीजींच्या व्हिजननुसार आणि देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा महापौर निवडून आणण्याचा संकल्प मुंबईकरांनी ऑलरेडी केलेला आहे.
उद्धव ठाकरे यांच्याकडनं आरोप करण्यात आलेला आहे आयोगवर की आमची जी चार मतं आहेत ती काढण्यासाठी प्रयत्न हा होताना दिसतो आहे, ती बाजूला सारण्याचा प्रयत्न होताना दिसतो.
कुठली चार मतं?
त्यांची त्यांच्या घरातली चार.
<laughs> असं आहे की त्यांच्या घरातली चार मतं काढण्याचा कोण कशाकरता प्रयत्न करेल? आणि त्यामुळे मला असं वाटतं की हिंदुस्थानच्या राजकारणामध्ये असं एकही उदाहरण नसेल की एखादा मुख्यमंत्री सत्तेमध्ये असताना त्याचे नव्वद टक्के आमदार हे त्यांना कंटाळून त्यांना सोडून सत्तेला लात मारून निघून गेले. असं एकच उदाहरण हिंदुस्थानच्या राजकारणामध्ये आहे आणि ते म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या चोपन्न पैकी चव्वेचाळीस आमदार त्यांना सोडून गेलेले आहेत. त्यामुळे कदाचित ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि निराशेच्या भावनेतून अशा प्रकारची स्टेटमेंट्स ते करत आहेत.
एकूणच कालचा जो मोर्चा झाला त्याच्यावर शरद पवार यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे की हा मोर्चा एक प्रकारे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची आठवण होईल.
याच्यापेक्षा जास्त हास्यास्पद असं कुठलं विधान असू शकत नाही, कारण संयुक्त महाराष्ट्राची चळवळ मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्याकरता ही तर काँग्रेसच्या विरोधामध्ये एक प्रकारची लढाई होती, काँग्रेसच्या नेत्यांच्या विरोधात एक प्रकारची लढाई होती आणि काँग्रेसला स्टेजवरती ठेवून काँग्रेस बरोबर स्टेज शेअर करून त्या मोर्चाची तुलना ही संयुक्त महाराष्ट्र चळवळीशी करणं म्हणजे शरद पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याकडून अशा हास्यास्पद विधानाची अपेक्षा नाही.
सर, आपण पाहिलं कालचा मोर्चा झाल्यानंतर असं जवळपास निश्चित झालंय की ठाकरे बंधू एकत्र येऊन निवडणूक लढवतील. भारतीय जनता पक्ष त्याला कसं बघतोय?
नाही, कुणीही एकत्र आलं किंवा कोण एकत्र नाही आलं ह्याला महत्व नाहीये. या मुंबई शहरामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये विकास कोणी केला, मेट्रो कोणी केली, कोस्टल रोड कोणी केला, अटल सेतू कोणी केला, सीसीटीव्ही कॅमेराज कोणी लावले किंवा बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर हे कोणी तयार करून दिलं, हे महत्वाचं आहे. याचा विचार विचार मुंबईकर करणार आहेत. B M C is not family business.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.